भाजप आमदार नितेश राणे यांनी नुकतेच मुस्लिम समाजाविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात एमआय पक्षाच्या वतीने अनेक मुस्लिम बांधव नितेश राणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याकरिता जवाहरनगर पोलीस ठाण्यात पोहोचले होते.
को देना चाहते हैं, DI साहब को, कमिश्नर साहब को, DCP साहब को, हम सबको ये प्रत भेज रहे हैं कि उन पे जो है तो गंभीर स्वरूप के गुना दाखिल करो और उनको जल्द से जल्द अरेस्ट करो. ये हमारी मांगनी है और हमको न्याय की उम्मीद है.
साहेब, आमचं स्पष्ट एकच मत आहे की ज्या प्रकारे नितेश राणे बोलला की आम्ही मुस्लिम लोकांना मस्जिदीमध्ये घुसून मारू, हे कदाचित हे स्टेटमेंट तुमच्यापर्यंतही पोहोचलं असेल. आणि आमची स्पष्ट मागणी आहे का त्याच्यामध्ये त्याच्यावरती हेट स्पीचचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि त्याला अरेस्ट व्हायला पाहिजे. आणि हे शब्द आम्हाला तुमच्याकडून पाहिजे. आम्ही जे शिष्टमंडळ घेऊन आलो ते आम्ही तो स्वतः तुमच्याकडे आलेलो आहे आणि आम्हाला तुमच्याकडून तो शब्द पाहिजे. तर तुम्ही त्या संदर्भात गुन्हा दाखल करणार की नाही करणार?
नाही नाही, ऐका.
कारण उद्या कसं आहे साहेब माहिती आहे का, उद्या आम्ही ह्या विषयावरती आम्हाला धरणे धरावे लागतील, आम्हाला उपोषण करावे लागतील, आम्हाला लोकशाही मार्गाने जे काही करावं लागेल ती आमची तयारी आहे. परंतु त्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला ही माहिती देण्याकरता तुमच्यापर्यंत पोहोचलो. आम्ही तुमच्याकडून एक आम्हाला प्रांजळ शब्द पाहिजे तर बुवा याच्यावरती आम्ही चौकशी ऑलरेडी झालेली त्याच्यामध्ये, कारण ऑलरेडी सगळीकडे सगळ्या पोलीस स्टेशनला या गोष्टी गेलेल्याच आहे, त्याचे व्हिडिओ Viral झालेले आहे, या सगळ्या गोष्टी काही आलेल्या आहे. आता आपल्याकडून आम्हाला एक शब्द पाहिजे तर आपण त्या संदर्भामध्ये काय कारवाई करणार आहात?
नाही, आता हे तुमचं निवेदन जे आहे वरिष्ठांना मी तात्काळ पाठवतो आणि तुमच्या भावना मी त्यांच्यापर्यंत
थोड़ा गोल करो थोड़ा लंबा.
साहेब,
अरे ऐसा करे तो भैया तुम पूरा
ऐका ऐका
मी या तुमच्या शब्दाला माझी अजिबात सहमती नाही. या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेल्या आहे, ऑलरेडी हे सगळं झालेलं आहे.
ऐका तरी, ऐका.
जर एखादा व्यक्ती
हे बघा, या बाबतीत ऐका.
जर एखादा व्यक्ती हे जर बोलत असेल की मी तुला तुझ्या घरामध्ये घुसून मारणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हालाही माहिती आहे का गुन्हा दाखल करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही साहेब तुम्ही तात्परता दाखवली पाहिजे,
होय ना, मी नाही कुठे म्हणालो. ऐका ना थोडं, ऐका तरी दादा, ऐका ना दोन.
तुम्ही त्याच्यामध्ये तात्परता दाखवली पाहिजे, तुम्ही शब्द दिला पाहिजे आम्हाला. आज मुस्लिम समाज तुमच्याकडे डोळे लावून बसलेला आहे साहेब. मुस्लिम समाज जाणार कुठं? मुस्लिम समाज करणार काय?
बरोबर आहे
आम्हाला जर खरं जर मस्जिदमध्ये येऊन जर मारायला लागले तर मग आम्ही काय करायचं?
ऐका तरी. आता तुम्ही बोलला, मी बोलू 2 मिनिटं.
बोला साहेब तुम्ही बिलकुल.
की तुम्ही आज निवेदन दिलेलं आहे, मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतो.
साहेब, आमचा हा निवेदन नाहीये, हा आमचा तक्रार अर्ज आहे.
ठीक आहे ना, तक्रार असेल तर तक्रार.
आमचा तक्रार अर्ज आहे, आम्हाला त्याच्यावरती गुन्हा दाखल करायला आम्ही बंडगर साहेबांकडे ही आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला बंडगर साहेब न्याय देतील, त्याच्यावरती गुन्हा दाखल करतील. नाहीतर मग बंडगर साहेबांनी आम्हाला हे सांगावं की आम्ही मी माझ्याकडून ते होणार नाही, मग आम्हाला उद्या कुठेतरी साहेब कुठेतरी आम्हाला दाद मागावी लागेल, कारण आम्ही बेजार झालो.
नाही ना, मी तुम्हाला काय बोलतो, तुम्ही तक्रार अर्ज आहे की नाही या संदर्भात मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून तुम्हाला काही निर्णय
सगळीकडे ऑलरेडी गेलेले आहेत सर, ऑलरेडी गेलेले.
आता दिले गेले गुन्हा दाखल.
तुम्ही आता शब्द द्या ना साहेब. साहेब एक सांगू का, बघा आम्ही इतके लोक आहेत ना, हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने ओळखतात. हा, आणि मी तुमच्या समोर म्हणून बोलत नाही बरं का, तुम्हाला चांगल्यावानी ओळखतात, तुम्ही कर्तव्यदक्ष अधिकारी हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला चांगल्यावानी माहिती आहे, तो अपशब्द बोलला आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखलच व्हायला पाहिजे, हे तुम्हालाही हे होतं.
बरोबर आहे, बरोबर. मी काय म्हटलं, ऐका ना 2 मला आज तक्रार ऐका तरी, अहो नाही हो, ऐका तरी 2 मिनिटं.
परंतु पोलीस प्रशासनावरती दबाव आहे का साहेब काही? मग
मला आज तुम्ही निवेदन किंवा तक्रार अर्ज करायला दिला तर तुम्हाला मी उद्या निर्णय कळवतो ना. मी वरिष्ठांची चर्चा करून करेन. तुमची अपेक्षा काय आता लगेच झालं पाहिजे म्हणताय?
अहो, आता नाही, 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 एक सेकंड.
गुन्हा दाखल शब्द द्या, शब्द द्या, शब्द द्या ना सर तुम्ही.
अरे साहेब, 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 साहेब,
ऐका मी ऐका तरी, मी वरिष्ठांशी चर्चा करून की नाही, मी जबाबदारीने सांगतो, वरिष्ठांशी चर्चा करून हे माझ्या परिचयाचे आहेत, उद्या यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतो.
शब्द द्या आम्हाला. हो, नाही नाही, यांचा परिचय पण सगळं समाज भावना आहे ना, त्या एकट्याची भावना नाही ना त्यांची, आमच्या सगळ्यांची भावना आहे ना ती.
साहेब, तुम्ही आता अपेक्षा विचारली, आता तुम्ही आता अपेक्षा विचारली. अहो साहेब, या संविधानाची शपथ घेऊन बोलतो मी, आम्हाला अपेक्षा हीच आहे तुमच्याकडून की तुम्ही तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि झालं तर त्याला तुम्ही अटक सुद्धा करावी. ही आमची तर अपेक्षा आहे.
आमची मागणी आहे,
हो, अहो आम्ही कुठं जाणार, काय करणार?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे विशेष सर अशी आहे की हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट यांनी प्रज्ञान दिलेली आहे की कोणी असे समाजात तेढ निर्माण करण्याचं कोणी भाष्य करत आहात, कोणी असे संबोधन करत आहे तर त्याच्यावर तत्काळ जे कारवाई करावी.
बरोबर आहे. मी बघा, मी नाही म्हटलंय
हा जे आहे तर हायकोर्ट
मला तुम्ही
नाही दादा, ऐका ना तुम्ही, मी नाही म्हटलंय का तुमचा आज अर्ज ऐका तरी, तुमचा मी अर्ज घेतो, वरिष्ठांशी चर्चा करतो आणि तुम्हाला मी उद्या बोलवून घेतो ना.
आणि सुप्रीम कोर्ट दोनाचा कंटोनमेंट होत आहे सर.
मी
तर उद्याच्या ऐवजी आमची भावना अशी आहे, तुम्ही आता घ्या आणि चर्चा करा.
नाही नाही नाही.
आम्ही इथं बसतो,
तुम्ही वरिष्ठांशी, आम्ही बसतो इकडे बाहेर.
आम्ही बसतो बाहेर.
आम्ही बसतो ना सर.